तळेगाव रोही येथे अवैध गौण खनिज उत्खननावर तलाठी व मंडल अधिकारी यांचा छापा. चांदवड तालुक्यातील मौजे तळेगाव रोही येथील गावठाण लगतच्या गट नंबर 371 मध्ये बिलटेक कंस्ट्रक्शन कंपनीचे अवैधरित्या गौण खनिज उत्खनन चालू होते. सदरच्या उत्खननाबाबत व उत्खनन परवानाबाबत तसेच वाहतूक परवानाबाबत विचारपूस केलेले असतात सदरच्या उत्खननाबद्दल कुठल्याही परवाना सदर कंपनीकडे आढळून आला नाही. सदरचे उत्खनन हे टाटा कंपनीचे 210 सीसी पोकलँडच्या साह्याने केले व टाटा कंपनीच्या हायवा क्रमांक MH 15 JW 2951 व MH 15 JW 2948च्या साह्याने वाहतूक करताना आढळून आले. सदरच्या कंपनीने अंदाजे 0.20 हेक्टर एवढ्या क्षेत्रामध्ये उत्खनन केल्याचे प्रत्यक्ष दर्शनी दिसून येत आहे. याबाबत सविस्तर पंचनामा तलाठी तळेगाव रोही यांनी केलेला असून त्याचा अहवाल तहसीलदार चांदवड यांच्याकडे पाठवलेला आहे. अशा प्रकारचे गौण खनिज उत्खनन हे चांदवड तालुक्यात सर्रासपणे चालते. याबाबत स्थानिक तक्रार करतात, परंतु शासन दरबारी याची कुठलीही नोंद घेतली जात नाही व अशा गौण खनिज उत्खननाला चालना मिळते. आता हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे की तहसीलदार चांदवड हे सदर कंपनीवर कुठली कारवाई करतात. RKS न्यूजसाठी सुखदेव केदारे.
मागून एवढा खास नाही येणार.
नमस्कार. चांदवड तालुक्यातून तळेगाव रोही याच्या अंतर्गत तळेगाव शिवाराचे गावठण शिवारे याच्यामध्ये, परंतु आतापर्यंत ह्या गाडीवाल्यांना रायटी फाडेल का ना फाडेल हो, याच्यामध्ये या बाई हे डंपर आहे आणि आता सध्या यांचा तलाठी मॅडम यांचा काही पंचनामा चालेल, याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. का या गावठाणाला कोणी धनी नाही. आता ग्रामपंचायत एक सदस्य आला, तोही निघून गेला. हे बघा, असं तुमचं चालू द्या, पंचनामा होऊ द्या. तेव्हा याला धनी नाही, कोणी नाही का? याला ग्रामपंचायत सुद्धा जबाब नाही आहे का? संपूर्ण दो दो दिड्या आणि गपचिप चिड्या याला असं नाही. या हे जबा राजव सेवा JCB मांग पाहून घ्या. ही शासनाची गाडी आलेली बघा, ही मांग माझ्या पाठीमागं शासनाची गाडी चालू आहे बघा. अशा जर चोऱ्या उघड्यावर करीत जर असेल ते कितपर्यंत याचा अन्याय सहन करायचा?